नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. जिल्हा परिषदांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय जो आहे तो तुमच्यासाठी घेतलेला आहे. सर्वांसाठीच ही आनंदाची बातमी असणार आहे. जिल्हा परिषदमधील शिक्षक भरतीचा आता मार्ग मोकळा झालेला आहे, कारण की निवडणुका झालेल्या जिल्ह्यात शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा करण्यात आलेला आहे. jilha Parishad CEOनी दिले शिक्षक नियुक्तीचे निर्देश. तर मित्रांनो, ZPचे राहिलेल्या पदांबद्दल अशाच पद्धतीचा निर्णय होऊ शकतो. ग्राम विकास विभागाचा, ज्यामध्ये arogya sevak, gramsevak या पदांचा समावेश आहे त्यांच्याबद्दल, परंतु त्याबद्दल कुठलीही अपडेट आलेली नाही. जर त्याबद्दल कुठलीही अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत माहिती शेअर केली जाईल. सध्या मित्रांनो, जिल्हा परिषदमधील शिक्षक भरतीबद्दल ही माहिती प्रसिद्ध झालेली आहे, त्याबद्दलच आपण सविस्तर माहिती आताच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7, त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, आता सविस्तर माहिती लोकमत न्यूज नेटवर्कच्या वृत्तपत्रामध्ये कशा पद्धतीची माहिती सविस्तर देण्यात आलेली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्यात शिक्षक भरतीला परवानगी दिली आहे. त्यानुसार मतदान प्रक्रिया पार पडलेल्या जिल्ह्यात राज्याच्या ग्रामविकास विभागाच्या सचिवांकडून जिल्हा परिषदेच्या CEOंना शिक्षक भरती संदर्भात निर्देश दिले जात आहेत, अशी माहिती शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी दिली. त्यानंतर पुढे काय म्हटलंय, पवित्र पोर्टल मार्फत राज्यात शिक्षक भरतीची प्रक्रिया सुरू आहे. शिक्षक भरतीच्या पहिल्या फेरीत 11,085 उमेदवारांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली असून शाळांवर नियुक्तीसाठी शिफारस केली आहे. मात्र लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागल्याने गत महिन्यापासून नियुक्ती प्रक्रिया रखडली होती. तर बघा मित्रांनो, नियुक्ती प्रक्रिया रखडली होती, आपल्याला माहित असेल आचारसंहिता लागल्यामुळं. तर त्यानंतर मांढरे म्हणाले, शिक्षक भरती पहिल्या फेरीतील कार्यवाही सुरू असताना पुढील निवड फेरी घेण्याच्या दृष्टीने सर्व नियमांचे पालन करून प्रशासकीय प्रक्रिया करण्यात येत आहे. पुढील फेरीमधील माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त व तत्सम पदातील वेगवेगळ्या घटकांच्या मागण्या विचारात घेता समन्यायी पद्धतीने व शासन निर्णयातील सूचनांचे पालन करून भविष्यात कोणतीही न्यायालयीन गुंतागुंत होऊ नये याची योग्य ती दक्षता घेऊन कार्यवाही करण्यात येत आहे. या सर्व बाबी विचारात घेऊन पुढील निवड फेरी सुद्धा लवकरच घेण्यात येईल. तसेच 2017 भरतीमधील दिनांक 29 नोव्हेंबर 2023 रोजी प्रसिद्ध झालेल्या यादीबाबत न्यायालयीन प्रकरणांमधील स्थगन आदेश उठविण्याच्या दृष्टीने सिव्हिल ॲप्लिकेशन दाखल करण्यासंदर्भात शासकीय वकिलांना विनंती केली आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये मार्ग मोकळा झालेला आहे ते पहा. राज्यात पहिल्या टप्प्यात नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, तर दुसऱ्या टप्प्यात बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, वाशिम, परभणी, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली आहे. त्यामुळे या जिल्ह्यात शिक्षक नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला आहे. एवढ्या जिल्ह्यामध्ये शिक्षक भरतीचा मार्ग सध्या मोकळा झालेला आहे, कारण की या ठिकाणी यांना आदेश भेटलेले आहेत, नियुक्ती निर्देश देण्यात आलेले आहेत, नियुक्ती या ठिकाणी करता येणार आहे. ज्या ठिकाणी निवडणुका झालेल्या आहेत त्या ठिकाणी 2017 मधील 50% रिक्त पदे भरली. काय म्हटलं या ठिकाणी, शिक्षक भरती 2017 साठी 2019 मध्ये जाहिरात दिलेल्या पैकी ज्या जिल्हा परिषदेच्या 50% रिक्त पदभरतीची कार्यवाही झाली आहे त्या पदभरतीच्या वेळी राखीव ठेवण्यात आलेल्या 50% जागांबाबत शासनाकडे पुढील प्रक्रिया करण्यास आवश्यक प्रस्ताव व माहिती सादर करण्यात आली आहे. यावर शासन निर्णय होताच पुढील प्रक्रिया करण्यात येईल असेही मांढरे यांनी सांगितले. तर मित्रांनो, अशा पद्धतीची ही शिक्षक भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत शेअर केलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.